दिनांक सात मे रोजी बुधवारच्या मध्यरात्री भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी तळांवर हल्ले केले, जिथून भारतावर हल्ला करण्याचा कट आखण्यात आला होता आणि त्याची अंमलबजावणी करण्यात आली. लष्कराची कृती केंद्रित, मोजून मापून केलेली आणि तणाव वाढू न देणारी होती. यात कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळाला लक्ष्य करण्यात आलं नाही. भारतानं या तळांची निवड करताना आणि त्यावर कारवाई करताना अतिशय संयम दाखवला होता. पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकांची हत्या घडवणाऱ्या क्रूर पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही पावलं उचलण्यात आली. आठ मेला ऑपरेशन सिंदूर कारवाई संदर्भातील सात मे रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भारतानं आपल्या कारवाईला केंद्रित, मोजकी आणि गैर उत्तेजक असल्याचं म्हटलं होतं. यावेळी हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं की पाकिस्तानी लष्करी आस्थापनांना लक्ष्य करण्यात आलेलं नाही. तसंच यापुढं भारतातील कोणत्याही लष्करी ठिकाणावर हल्ला केला गेला तर त्याला योग्य उत्तर दिलं जाईल, हेही पुन्हा अधोरेखित करण्यात आलं. या इशाऱ्यानंतरही सात आणि आठ मे दोन हजार पंचवीसच्या रात्री पाकिस्ताननं उत्तर आणि पश्चिम भारतातील अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या ठिकाणी लष्करी लक्ष्यांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांच्या माध्यमातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. भारताकडून हे हल्ले इंटिग्रेटेड काउंटर युएएस ग्रीड आणि एअर डिफेन्स सिस्टमनं निष्फळ ठरवले. दरम्यान भारत आणि पाकिस्तानातील तणावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून राज्यातील एकूण सुरक्षा आणि सज्जतेचा आढावा घेतला. मॉकड्रिल, ब्लॅकआऊट इत्यादी सर्व बाबतीत समग्र आढावा घेताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी विविध दिशानिर्देश दिले. प्रत्येक जिल्ह्यात मॉकड्रिल करा आणि जिल्हास्तरावर वॉर रूम स्थापित करा. राज्यातील महत्वाच्या पदांवर विशेषतः आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन इत्यादी विभागातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करा. ब्लॅकआऊटवेळी हॉस्पिटलसोबत समन्वय यंत्रणा उभी करा. टार्गेट होऊ नये म्हणून लाईट बंद केले जातात, त्यामुळे पर्यायी विद्युत व्यवस्थेद्वारे यंत्रणा सुरू ठेवून गडद रंगाचे पडदे अथवा गडद रंगाच्या काचा वापरून त्याचवेळी बाहेरून लाईट दिसणार नाही अशी व्यवस्था करा. ब्लॅकआऊट म्हणजे काय आणि अशावेळी काय करावं यांचे व्हिडिओ विद्यार्थी, नागरिकांपर्यंत पोहोचवा. व्यापक जनजागृती करा. केंद्र सरकारच्या युनियन वॉर बुकचं सखोल अध्ययन करत सर्वांना त्याची माहिती द्या. प्रत्येक जिल्ह्यात पोलिसांच्या सायबर सेलनं समाजमाध्यमांवर देखरेख ठेवत पाकिस्तानला मदत करणारे हँडल्स ओळखून त्यावर कारवाई करा. शत्रूला मदत करणारी अथवा चुकीची माहिती कोणी प्रसारित करीत असेल तर त्यावर कारवाई करा. प्रत्येक जिल्हाधिकारी यांना आपत्कालीन फंड आजच देणार, त्यातून काही तातडीच्या साहित्याची खरेदी करायची असेल तर ती तात्काळ करता येईल. या व्यतिरिक्त कोणताही महत्वाचा प्रस्ताव या संदर्भात आला तर तो एक तासात मंजूर करा. एम एम आर क्षेत्रातील सर्व महापालिकांची बैठक घ्या, त्यांनाही ब्लॅकआऊटबाबत जागरूकता निर्माण करण्यास सांगा. यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांना सहभागी करून घ्या. पोलीस विभागानं नेहमीपेक्षा जास्त जागरूकता ठेवावी. देशद्रोही व्यक्तींच्या कारवाया वाढण्याची शक्यता पाहता अधिक कोम्बिंग ऑपरेशन करा आणि गस्त अधिक चोख करा.
सैन्याच्या तयारीसंबंधी चित्रीकरण करणं आणि ते समाजमाध्यमांवर प्रसारित करणं हा गुन्हा आहे. त्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. सागरी सुरक्षा वाढवण्यासाठी आवश्यकतेनुसार फिशिंग ट्रॉलर्स भाड्यानं घ्या. नागरिकांना परिस्थितीबाबत अद्ययावत आणि खरी माहिती पोहोचवणं यासाठी शासनाकडून व्यवस्था उभी करा. शासनाच्या अतिमहत्वाच्या पायाभूत सुविधा, उदाहरणार्थ विद्युत निर्मिती आणि वितरण यावर सायबर हल्ले होण्याची शक्यता लक्षात घेता सायबर विभागाकडून त्वरित सायबर ऑडिट करून घ्या आणि सरकार आणि सुरक्षा यंत्रणा यात अधिक समन्वयासाठी मुंबईतील सैन्याचे तिन्ही दल तसंच कोस्ट गार्डच्या प्रमुखांना पुढील बैठकीत व्हीसी माध्यमातून निमंत्रित करा.